T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. सासवड येथे पंढरपूरला जाणाऱ्या संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यातील वारकऱ्यांची मोफत आरोग्य तपासणी आणि फराळ वाटप कार्यक्रम वैकुंठवासी सदानंद महाराज आळंदीकर यांच्या स्मरणार्थ वसंतदादा पाटील प्रतिष्ठानच्या वतीने पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आणि पश्चिम महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष श्री जालिंदर कामठे यांच्या वतीने संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यातील वारकऱ्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी, औषध वाटप आणि फराळ वाटप करण्यात आले. गेल्या वीस वर्षांपासून वसंतदादा पाटील प्रतिष्ठानच्या वतीने वारकरी भाविकांची सेवा केली जाते. यावर्षी भाविकांसाठी औषधोपचार, फराळ आणि उपयोगी साहित्यांचे वाटप प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आले. याप्रसंगी श्री जालिंदर कामठे, प्राध्यापक आशा पावकी, भारती देशपांडे, दीप्ती वाळुंजकर, राजाभाऊ साळुंखे तसेच आरोग्य सेवा करणारे doctor Manoj Ahire, doctor Neeraj Nagar, doctor Sanket Lolge, Tushar Sulakhe, Mahesh Zage, Chandrashekhar Gurav, Sanjay Shedge, Dattatray Gaikwad, Sandeep Chachar, Vikas Bhosale, Sachin Raut, Sharad Dalvi आणि इतर उपस्थित होते.
वैकुंठवासी सदानंद महाराज आळंदीकर यांच्या स्मरणार्थ वसंतदादा पाटील प्रतिष्ठानच्या वतीनं पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष व भारतीय जनता पार्टी पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष आदरणीय जालिंदरभाऊ कामठे यांच्या वतीनं सर्व भाविक भक्तांच्या सेवेसाठी या ठिकाणी मोफत औषधोपचार व फराळ वाटपाचा कार्यक्रम सुरू आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी या सेवेचा लाभ घ्या. कृपया रांगेमध्ये येऊन सहकार्य करा. प्रतिष्ठानचे अध्यक्ष व भारतीय जनता पार्टी पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष आदरणीय जालिंदरभाऊ कामठे यांच्या वतीनं सर्व भाविक भक्तांच्या सेवेसाठी मोफत औषधोपचार व फराळ वाटपाचा कार्यक्रम सुरू आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी या सेवेचा
रांगेमध्ये येऊन सहकार्य करायचे. वसंतदादा पाटील प्रतिष्ठानच्या वतीने सन्माननीय जालिंदर भाऊ कामठे यांच्या मार्गदर्शनाखाली तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी मोफत आरोग्य सुविधा सुरू झालेली आहे. वैकुंठवासी सदानंद महाराज आळंदीकर यांच्या स्मरणार्थ सासवड या ठिकाणी दरवर्षी पंढरपूरला जाणाऱ्या वारकरी बांधवांची सेवा करण्याचं काम वसंतदादा पाटील प्रतिष्ठानचे सन्माननीय अध्यक्ष जालिंदर भाऊ कामठे यांच्या वतीने दरवर्षी सासवड या ठिकाणी वारकरी बांधवांसाठी मोफत आरोग्य सुविधा.
मध्ये कोणी येऊ नये, सर्वांनी रांगेमध्ये येऊन सहकार्य करायचे. वसंतदादा पाटील प्रतिष्ठानच्या वतीने सन्माननीय जालिंदर भाऊ कामठे यांच्या.
मनोजजी आहिरे व त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी सर्व भाविक भक्तांची सेवा करत आहेत. सर्व भाविक भक्तांनी या सेवेचा लाभ घ्या. कृपया रांगेमध्ये येऊन सहकार्य करा.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.